हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? मजेतच राहा. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळची सगळी कामं आवरून झालेली होती माझी. स्वयंपाक वगैरे सगळा आवरून झालेला आहे. आणि इथे ना मी संध्याकाळी उडीद डाळ जी आहे तर ती भिजत घातलेली आणि असंच मोबाईल बघता बघता एक रेसिपी दिसली, तर मेंदूवड्याची रेसिपी दिसलेली होती. म्हटलं चला खूप सोपी आहे, बनवूया. फक्त उडीद डाळ तर भिजत घालायची होती. रात्री मग मी भिजत घातली. म्हटलं चला आता उद्या नाश्त्याला तर काही सकाळी सकाळी एवढा जमणार नव्हतं, म्हणून म्हटलं चला दुपारी जेवणाच्या वेळेसच बनवूया. तर इथे मी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, चपात्या बनवून घेतला आणि भाजी राहिलेली फक्त मेथीचीच भाजी बनवायची होती. म्हटलं चला अगोदर हे बारीक करून घेऊया आणि नंतर भाजी बनवूया. तर इथे मी आता थोडीशीच घातलेली होती, जास्त नव्हती घातली. म्हणलं अगोदर पहिल्यांदाच, आणि मी पहिल्यांदाच ट्राय करत होते, तर म्हणलं चला बघूया अगोदर जमते की नाही, नंतरच मग बनवायची असेल तर जास्त बनवू. तर इथे मी आता बारीक करून घेते. आणि बारीक करताना काय झालं बघा, जे बारीक केलेलं वाटण आहे तर ते चम्मच न घेता डायरेक्ट हाताने मी पातेल्यामध्ये काढलं आणि एवढं चिकट असतं हे काय अगोदर लक्षात आलं नाही, पण म्हणलं चला आता असू द्या.
जास्त डाळ पण काय मी भिजत घातलेली नव्हती आणि थोडंसंच बारीक करायचं होतं, त्याच्यामुळं म्हणलं आता हात धुवा नंतर हे करा, त्यापेक्षा आहे असंच मी बारीक करून घेतलं इथं.
आणि हा एक कमेंट आलेली होती, तुम्ही पंजाबमध्ये काय करता? तर इथे आमचं गोल्ड टेस्टिंग आणि हॉलमार्क सेंटर आहे, त्याच्यामुळे आम्ही पंजाबमध्ये राहतो. तर डाऊट क्लिअर झालेला असेल. आणखी एक म्हणजे जे नवीन यूट्यूबर आहेत,
म्हणजे माझाही चॅनल अजून मॉनिटाईज नाही झाला,
तर त्यांना मला सांगायचं आहे की तुमचा चॅनल जर मॉनिटाईज झालेला नसेल तर बघा डेली व्हिडिओ अपलोड करत जावा. आणि माझ्याकडून सुद्धा ती चूक झालेली आहे, मी डेली व्हिडिओ अपलोड करत नाही आहे, त्याच्यामुळं व्ह्यूजसुद्धा डाऊन झालेले आहेत. आणि एक वर्षाचं टायमिंग असतं आपल्याला म्हणजे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी किंवा होण्यासाठी, तर माझं एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, पण वॉच टाईम अजून कंप्लीट झालेलं नाही.
आणि जेवढं आपलं अगोदर वॉच टाईम कंप्लीट झालेलं असतं तेवढं नंतर मग दुसऱ्या वर्षी हळूहळू कमी होतं.
त्यामुळे तुमच्याकडून असं काही होऊ देऊ नका जर नवीन यूट्यूबर असाल तर. आणि आपलं एक हजार सबस्क्रायबर तर कंप्लीट होते एक वर्षाच्या आतमध्ये, पण वॉच टाईम तेवढं लवकर कंप्लीट होत नाही. म्हणजे व्ह्यूज आल्या तर होते, नाहीतर मग लवकर होत नाही, जसं की माझं झालं. आणि मी ज्यावेळेस गावाला गेले त्यावेळेस मग व्हिडिओमध्ये पण गॅप पडला, त्याच्यामुळं मग व्ह्यूज डाऊन होते आणि चॅनल पण लवकर मॉनिटाईज होत नाही आहे. त्यासाठी मग तुम्हालासुद्धा सांगावं म्हणलं. आणि जोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ तर अपलोड करतच राहणार आहे. त्यासोबत स्टोरी चॅनल पण माझा चालूच आहे, मला माहिती आहे. दोन्ही पण मला थोडंसं अवघड जातं आहे ॲडजस्ट करायला. पण मला हा व्लॉगिंगचा जरा चॅनल जास्त म्हणजे इम्पॉर्टंट वाटतो आहे, त्याच्यामुळं मला दोन्हीसुद्धा चॅनल कंटिन्यू करायचे आहेत. त्यासाठी मला तुमचासुद्धा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर नवीन कोण व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तर इथे मी डाळ बारीक करून घेतलेलीच आहे अगोदर.
तर त्यामध्ये कोथिंबीर, मिरची, कांदा, त्याच्यानंतर थोडेसे जिरं टाकलेत आणि नमक टाकलेलं आहे. तर हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, आणि मी पहिल्यांदाच बनवते त्याच्यामुळं कसं होतंय काय होतंय मला काही एवढा अंदाज नव्हता,
तरी पण म्हणलं बघूया ट्राय करून जमतंय का. आणि नवीन नवीन रेसिपी अशा मला बनवायला आवडतात, माझ्यापेक्षा तरी यांना खूप जास्त आवडते. त्यामुळे आमच्या प्रत्येक रविवारी ठरलेलं असतं वेगवेगळं मेनू ट्राय करायचं. तर चला आता हे मी मिक्स करून घेते.
तर इथे वडे बनवण्यासाठी पीठ तर बनवून तयार झालेलं आहे आणि आता झटपट अशी शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. तर थोडेसे शेंगदाणे घेतले, मिरची टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली, थोडंसं नमक टाकलं, चार जिरे टाकले आणि रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट जी आहे तर ती टाकून घेतली आणि बारीक करून घेतलं. तर इथे बघू शकता चटणी बनवून तयार झालेली आहे. आता फक्त तडका द्यायचा होता आणि तडका देण्यासाठी इथे काय म्हणतो आपण कढीपत्ता माझ्याजवळ नव्हता, म्हणून मग जिरे आणि मोहरीचा तडका दिला. आणि इथे बघू शकता गरमागरम मेंदूवडे जे आहेत तर मी बनवून घेतलेले आहेत. आकार थोडंसं वेगळे आलेले आहेत, पहिल्यांदा बनवलेला आहे मी. आणि पीठ थोडंसं मला असं वाटतंय त्याच्यामध्ये पाणी जास्त होतं काय, पण मला बनवायला एवढं म्हणजे बऱ्यापैकी जमलेले होते, ते तुम्ही बघू शकता. आणि एकदम क्रिस्पी असे वरून झालेले होते आणि मला ना असं बाहेर हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखे एकदम लागत होते. फक्त त्याचे आकार मला द्यायला जमले नाहीत, ते हातावरतीच पाणी लावून थोडंसं हे करायला लागते, पण आलेले होते व्यवस्थित. तरी ते रात्री कढी बनवलेली होती मी दह्याची, तर त्याच्यासोबत खाल्ला, एकदम भारी आणि टेस्टीसुद्धा लागला.
तुम्ही सुद्धा ना एकदा कढीसोबत मेंदूवडे जे आहेत तर ते खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि दुपारी जे मेंदूवडे खाल्ले तर त्याच्यानंतर काही भूकच लागली नाही, त्याच्यामुळे मेथीची भाजी चपाती आहे अशी शिल्लक राहिली. आणि नंतर मग थोडा वेळ मोबाईल बघितला, मोबाईल बघितला म्हणजे एडिटिंग वगैरे असंच यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बघत बसले. त्यानंतर म्हटलं चला आता वरून कपडे आणून ठेवूया, घड्या घालून वगैरे ठेवूया. तर इथे श्रेया आणि उर्वी दोघंजण झोपलेले होते आणि तोपर्यंत म्हटलं चला आता थोडंफार जे काही काम आहे तर ते आवरून घ्यायचं. आणि नंतर मग उठली आणि उर्वी काय होते, उठली का रडत बसते लगेच, त्यामुळे ती उठली का मग मला लगेच काय करता येत नाही. ती उठायच्या अगोदरच मी झाडून वगैरे आहे, वरून जे कपडे वगैरे आहेत तर ते सगळं आणून ठेवते घड्या वगैरे घालून. आणि नंतर मग चहा वगैरे जे काही असेल तर ते करत बसते.
तर इथे सुद्धा मी कपड्यांच्या घड्या घालत होते, तोपर्यंत ती उठलीच आणि नंतर मग तिला थोडंसं घेतलं आणि नंतर बाकीचं काम आवरून घेतलं.
आम्ही आता आवरले आणि कपडे बघा मी घड्या घालून ठेवलेल्या तिथंच ठेवलेत साईडला, कारण अचानक ठरलं. खूप दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं की रूम चेंज करायचे, पण नंतर कॅन्सल झालं. पण म्हणलं चला आता, पण आता नाही, आता बदलायचं ठरवलं आहे आम्ही. तर त्यासाठीच एक रूम बघायला जाणार आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, बघूया तुम्हाला पण दाखवते रूम कशी आहे काय आहे. तर आणि इकडे मेन बघितलं तर रूम चांगल्या भेटत नाही, त्याच्यामुळं आमचं मन होत नाही एवढी छान अशी रूम सोडून जायचं. तर चला आता आवरले आम्ही, कपडे मी तसेच ठेवले, भांडी वगैरे काय सगळी घासून ठेवलेलेच आहेत. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे आम्ही रूम बघण्यासाठी आलेलो आहे आणि समोरासमोर दोन असे पोर्शन आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता इथल्या मराठी ताईसुद्धा आहेत, तर त्यासुद्धा आलेल्या होत्या. तर त्यांनासुद्धा घर चेंज करायचं होतं, म्हणून मग आम्ही इथे घर बघण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आणि नवीन बनलेलं आहे, खूप छान वाटलं घर. एक बेडरूम, हॉल, किचन आणि हा जो मध्ये जो स्पेस आहे तर तो पूर्ण असा रिकामा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आणि छान वाटलं. आम्ही सध्या जे राहतोय त्या घरापेक्षा खूप मोठा आहे आणि ही पहिलीच रूम आहे जी बघितल्या बघितल्या आवडली, कारण नवीनच बनलेलं आहे आणि अगोदर जी बघितलेली होती तर ती काय पसंतच आली नाहीत. त्यामुळे बघूया काय होते काय नाही. तर इथे मी तुम्हाला बाहेरच्या साईडनं दाखवत आहे, म्हणजे बिल्डिंग नवीनच बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बघू आता आमचा प्लॅन काय होतोय, फिक्स करायचं की नाही, तर ते तुम्हाला मी व्लॉगमध्ये सांगेनच तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये.
हॅलो, तर आत्ता वाजलेले आहेत सात, सव्वा सात वाजले. तर आम्ही जाऊन रूम बघून आलो. म्हणजे खूप छान आहे, आवडलं घर. पण आता हो काय होतंय, जायचं की नाही फिक्स काय होतंय. तर आल्या आल्या अगोदर झाडून वगैरे काढलं, जे दुपारचे कपडे होते तर ते सगळी घड्या घालून ठेवले मी. मस्त चहा ठेवलाय मी, या तुम्ही सुद्धा चहा घ्यायला. आणि आता बनवायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. आणि श्रीचं बघा काय चालू आहे, मटर सोलून द्यायला लागलाय मला. हॅलो उर्वी, तू काय करती? सोडते भाजी आणून ठेवलेली, बटाटे घेऊन बसली. बाय. तर ती घ्यायला लागले बटाटे आणि बटाट्याला माती लागलेली आहे, त्याच्यामुळे ती बसली आहे तिथं. सोड. तर चला आता मला स्वयंपाक सुद्धा बनवायचा आहे आणि आज <laughs> उशीर झाला. तर चला तुळशीला दिवा लावला नाही मी अजून, तर तुळशीला दिवा लावून घेते आणि नंतर स्वयंपाक बनवते. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभार.